नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. हिवरे येथे आदर्श सरपंच आणि कार्यकर्ता पुरस्कार वितरण. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान, कोंढवा बुद्रुक, पुणे यांच्या वतीने आदर्श कार्यकर्ता पुरस्कार आणि आदर्श सरपंच पुरस्कार वितरण सोहळा चोवीस मे रोजी हिवरे, तालुका पुरंदर येथील गुरुवर्य नारायण महाराज माध्यमिक विद्यालयात संपन्न झाला.
जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष सुनीलजी चांदारे, या ठिकाणी आवर्जून उपस्थित निलेश भाऊ जगताप, सतीशजी कटके, साकेतजी जगताप, मारुतीभाऊ इंगळे, ईश्वरजी महात्मा, राजेश चव्हाण, रत्ना राऊत असतील, कांची दगडे असतील, आमचे सुटके रायटे असतील, उत्तमराव असतील, विश्वास असेल, रामभाऊ झेंडे असतील, सचिन देवकर, संतोष काका भानुकाका, सचिन पठारे, विजयराव कदम असतील, पंचायत समितीचे माजी सदस्य हवेलीचे संजय जवळकर असतील आणि पुरस्कर्ते म्हणून ज्यांना आपण आदर्श कार्यकर्ता पुरस्कार देणार आहोत ते देवरी गावचे माजी सरपंच दिलीप बाप्पा कटके आणि आदर्श सरपंच म्हणून ज्यांना आपण पुरस्कार देणार ते उद्धवजी भगत, दुसऱ्या आमच्या सोमोलीच्या सरपंच मंदाताई शेटकर, पत्रकार मित्र, राष्ट्रवादी मार्गदर्शक आमचे मार्गदर्शक कुंडलिक मेमाणे सर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जगदाळे सर, अनेक मान्यवर, अनेक गावचे सरपंच, आजी माजी पदाधिकारी, आपण सर्व दादा सर्वांचं संस्थेवतीने आभार व्यक्त करतो. खरं तर दादांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार द्यायचं नियोजन केलं होतं. दादांनी वेळ घेतली, हेलिकॉप्टर तयार होतं, परंतु पावसाळी वातावरण असल्यामुळं तो कार्यक्रम त्या ठिकाणी सरांना फोन आला, मला फोन आला, मला तीन एक फोन झाले आणि दादांना विनंती केली, एक तिघांनाही, उद्धवराव असतील, आमच्या मंदाताई असतील किंवा दिलीपबाप्पा असेल, एक दहा मिनटं आपल्याला दादा पुणे असल्यानंतर तुम्हाला तिघांना बोलावं लागेल. परत तो फोटो, मग सर त्यांचे प्रयत्न दोघं आहे, त्यांनी सांगितलं, आता सुनीलचं नाव नव्हतं, सुनील माझा म्हणजे माझा कार्यकर्ता मित्र आहे, सहकारी आहे. दादांनी सांगितलं सुनीलराव तुम्ही जा, म्हणजे दोन्ही बँकेची मंडळी इथे पाठवलेली आहेत. दादांचा मगाशी फोन आला, यांचा माझ्याशी बोलले. शेवटी नेता महत्त्वाचा असतो. आणि हेलिकॉप्टर होतं इथं, पाकिट कॉलेजला पॅड होतं आणि हेलिपॅड होतं. मेन दादा लग्नाचा कार्यक्रम दादांनी तीन माझ्याबरोबर वेळ दिला आणि त्यात समजल्यानंतर मी दादा विनंती केली, दादा शिवाजी आप्पाच्यामुळं पुरस्कार यायचं मान्य केलं होतं, पण तांत्रिक अडचण, पावसाळी हवामान वातावरण, हेलिकॉप्टर चालू शकत नाही, त्या अडचण दादा आले नाही. परंतु आठ दिवसानंतर आपण तो वेळ पाच दहा मिनटं घेऊ आणि तो कार्यक्रम करू. आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या हिवऱ्याचे सरपंच आमच्या पूनमताई कामठे, रामदासजी या ठिकाणी गायकवाड उपसरपंच, शेबेरबाई असतील, रमेश शेठ असतील, आमचे मार्गदर्शक एम के गायकवाड असतील, गावातले सर्व प्रमुख बंधू आणि भगिनींनो, खरं तर चार वर्ष प्रथमतः आपण त्या ठिकाणी आदर्श गाव काळदरीचे सरपंच अंकुश परखडे यांना आपण हा पुरस्कार दिला. नंतर आमचे मित्र चांगलं सामाजिक काम करणारे सातवं आल्यानंतर चांगली मदत झाली पाहिजे आणि अनेक लोकांना मदत करणारे आमचे भानुकाका यांना पुरस्कार दिला. तिसरा पुरस्कार आपले राजेजी चव्हाण, जिल्हा परिषदेमध्ये चांगल्या प्रकारचं ज्यांनी काम केले असे राजेश चव्हाण आणि त्याच्या जोडीला आपण भूषण दाखवले माजी सरपंच, गेल्या वर्षी आपण सरपंचाचं त्या ठिकाणी पुरस्कार द्यायचं नियोजन केलं. दादांनी मला सांगितलं, सुनीलराव तुम्ही हे करताय कारण जिल्हा परिषदेच्या जो पुरस्कार द्या, रामभाऊ पहिल्यांदा इकडे मारुती भाऊ आमचे होते, तेव्हा दादा सांगितलं महिला या ठिकाणी काम करतात, महिला सरपंच आहे, येताना त्या ठिकाणी दोघांना पुरस्कार द्या. आणि म्हणून सोमोलीसारख्या गावामध्ये त्या ठिकाणी आमच्या मंदाताई काम करतात म्हणून ताईंना या ठिकाणी पुरस्कार द्यायचे. खरं तर सरपंच व्हायचं काम अतिशय अवघड आहे. उद्धवराव तुम्ही दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य, दहा वर्ष सरपंच, काही सरपंच आहेत, दिलीपबाप्पा सरपंच होते, मी देखील दोन टर्म सरपंच होतो. कोंढवा बुद्रुक येवलेवाडी गावामध्ये सरपंच होणं अतिशय अवघड, पंधराची बॉडी त्यावेळेला दोन टर्म बावनपासून तर शेवटपर्यंत त्या ठिकाणी सगळे जैन सरपंच आले. आणि होत असताना मला मी एकमेव मी आहे, मी दुसऱ्यांदा सरपंच झालो. आणि करत असताना तेव्हा रामकृष्ण मोरे सांगायचे काम पाहिजे असेल तर कोरडा जाऊन पहा. मग त्या काय ग्रामपंचायतीमध्ये उद्यान असेल, गटर सिस्टम असेल, सार्वजनिक शौचालय असेल, जेवढी तेवढी कामं आहेत ती कामं त्या ठिकाणी सरपंच माध्यमातून करण्याचं काम मी केलं आहे. मी फक्त आदर्श पुरस्कार नाही घेतला का तर शेवटी मी ठरवलं होतं काम करायचं आणि या भूमिकेतनं अधिकचं काम सरपंच म्हणून केलं. आणि मला त्या काही स्वर्गीय रामकृष्ण मोरे असतील, अजित पवार असतील यांनी मदत केली आणि म्हणून मी त्या ठिकाणी चांगलं काम करू शकलो. त्या माध्यमातून माझ्या पत्नी जिल्हा परिषद तिकीट दिलं, सभापती आल्या, मी जिल्हा परिषद अध्यक्ष आलो. हा भागाचा. परंतु हे होत असताना खऱ्या अर्थानं शिवाजी आप्पा एक चांगला कार्यकर्ता, मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आल्यानंतर ईश्वर बांगर असतील, शिवाजी आप्पा असतील, आम्ही सगळी मंडळी एकत्र आलो, दुर्गा सर आमच्यासोबत होते. आणि हे झाल्यानंतर एक चांगला काम करणारा कार्यकर्ता खऱ्या अर्थानं शिवाजी आप्पा युवक संघटनेमध्ये घडला आणि ज्यांनी तुम्ही संघटनेमध्ये काम केलं, सत्ता असो वगैरे नसो, त्या माणसाला अडचण येत नाही. चांगले मित्र त्या ठिकाणी होतात, भागाची परिस्थिती माहिती होत होते. सत्ता असल्यानंतर तुमच्याकडे अनेक लोक येतात, परंतु सत्ता असताना संघटनेत काम केल्यानंतर चांगले मित्र मिळतात आणि ते कायमस्वरूपी तुमच्यासोबत, सत्ता असो का नसो, पण तुमच्यासोबत कायम राहायची भूमिका ते करतात. असं त्या ठिकाणी शिवाजी आप्पांनी या तालुक्यातील वाडी वस्तीवरती ज्यांना कार्यकर्ते माहिती आहे, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते माहिती आहे, भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण हा तालुका सगळ्यांना तोंडपाठ आहे. आता आमच्या शिवाजी आप्पा दुर्दैवानं त्या कोरोनाच्या काळामध्ये आपण दुर्दैवी निधन झालं आणि असं असताना मी ठरवलं त्यांनी संघटित काम केले. आमचे ज्येष्ठ सहकारी रामभाऊ नावाने आपण आदर्श जिल्हा परिषद पुरस्कार देतोय. दादांच्या हस्ते त्या ठिकाणी दादांनी वेळ घेतली, दादा पस्तीस चाळीस मिनिटं त्या ठिकाणी बोलले. रामभाऊनी गेले काम सांगितलं आणि मला सूचना केली, दोन लोकांना पुरस्कार द्या, आम्ही एकाला देत होतो, एक महिला भगिनीला घ्या. म्हणून आज देखील मंदाताईंना सरपंचाचे काम करतात. तालीम समाजामुळे त्या ठिकाणी म्हणजे पंधराची बॉडी असेल तर आठ महिला आपण त्या ठिकाणी आपण सदस्य घेतो आणि असं असताना चांगलं काम महिला भगिनी करतात. आता त्यांच्या मिस्टरांचं भाषण ऐकलं ते चांगलं. शेवटी शांतारामजी तुम्ही काम करताय, तुमच्या पाठिंब्यामुळे तुमची पत्नी काम करते, काही हरकत नाही. काही भविष्यामध्ये जेव्हा वेळ येईल तेव्हा दोन शब्द बोलायचं. शेवटी संधी मिळाली, तुम्ही काम करताय, कुटुंबाचं सहकार्य, कुटुंबाच्यामुळे तुम्ही काम करताय आणि तुमचे ग्रामस्थ, गाव छोटं असेल तरी गावचं एकजूटपणा आहे भविष्य काळामध्ये विकासामध्ये निश्चितपणे दुर्गा सर आहेत, मी आहे, सुनीलराव जाधव आहेत. आणि काय काम असेल तर ज्यादिवशी दादांची वेळ मिळेल त्यादिवशी आपण दादांना सांगू त्या गावाला पुरस्कार दिला, यांचं हे काम करा, ते मी सांगतो. आणि दादा निश्चितपणे मी जरी बाकी कोणत्या पक्ष असलो तर मी संबंध सगळ्या ठेवणार माणूस आहे. मी सुप्रियाताईंना फोन करू शकतो, मी दादांना बोलू शकतो, मी सगळ्यांना बोलू शकतो, माझे संबंध आहे. शेवटी सामाजिक काम करणार मी कार्यकर्ता आहे, पक्षविरहित त्या ठिकाणी गोष्ट ठरणार नाही, सगळेच आम्ही एकत्र काम करतोय. आणि असं असताना ही संस्था जी आहे वसंतदादा पाटील प्रतिष्ठान, ही संस्था ज्या ठिकाणी मला सरपंच असताना शाळा काढायची होती, त्या शाळा काढताना मी मोरे साहेबांना विनंती केली तुमच्या जिल्हा शिक्षण मंडळाचं हायस्कूल काढा, ते म्हणजे अजिबात नाही. मग नंतर त्यांनी मला बोलून घेतलं आणि सांगितलं तू स्वतःची संस्था काढ, राजकारणाला आज हे उद्या नाही. आणि म्हणून संस्था काढली. आणि संस्था काय नाव द्यायचं, तर संस्थेचं सांगितलं वसंतदादांचं नाव दे. मग मोरे साहेबांच्या सूचनेनुसार या संस्थेला वसंतदादा पाटलांना नाव दिलं. परंतु हायस्कूल सुरू करायचं असेल थोडी त्यावेळेस दादाजी समीर झगरिया मंत्री होते, शिक्षण मंत्री. मी अर्ज केला, मला अडचणी आल्या, आजी दादांनी फोन केला समीर झगरिया यांना, राजेंद्र कामुजे माझा कार्यकर्ता आहे, माझा हायस्कूल समजून ती परवानगी द्या. ती पहिली परवानगी दादांच्यामुळे मिळाली, आमच्या हायस्कूल सुरू झालं. याचा मला त्रास झाला. संस्था सुरू झाली. नंतर त्या किस्सा त्या ठिकाणी मी सिनियर कॉलेज मला मुंबईला गेलो आणि मला कळलं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सरकार होतं, दिलीप वळसे पाटील मंत्री होते, परंतु त्यांनी सांगितलं कॉलेजचं वाटप होणार आहे आणि कॉलेजचं वाटप झाल्यानंतर मला मी साधा कागद घेतला अर्धा असा अर्धा हातात दिलं आणि दादाकडे पत्र दिलं. आणि दादांनी मला सिनियर कॉलेजला परवानगी दिली. आता एवढे नॉर्म बदलले आहेत, प्रचंड नॉर्म्स आहे. तुमची जागा आहे का तीन एकर, तुमची बँक बॅलन्स पन्नास लाख रुपये आहे का, अनेक अडचणी. पण खऱ्या अर्थानं संस्था उभारण्याचं मोलाचं काम, मोलाची मदत ती दादांनी केली, म्हणून ही संस्था आज मोठी आली. याचं सर्व श्रेय मी आजी दादांना देतो. म्हणून पक्षविरहित शेवटी त्यांनी आज मगाशी दुर्गासर माहिती गाडीत मी दादाशी मला दुर्गासर होते आणि सांगितलं तुमची आमची जी ओळख आहे, राजेंद्र कामठे जिल्हा ओळखतात, ही दादा तुमच्यामुळे.
अजितदादा नसते तेव्हा जिल्हा परिषद दुर्गा सर बघा समोर मला अध्यक्ष असते केला तर आमची आयडेंटिटी झाली असती. दुर्गा सरांना बँकेचे चेअरमन केलं आणि या तालुक्यात पवार साहेबांच्या विचाराचा पहिला आमदार दुसरं कोणी केला असेल तर दादाच्यामुळं अशोक टाकोडे गेला. हे देखील मान्य करणं योग्य राहील. म्हणून आमची आयडेंटिटी आहे ही ओळख दादाची आहे. म्हणून दादा सांगतील. मी मागच्या ऑफिसमध्ये विजयराव आपले कोणता मध्ये रामोजी कार्यक्रमाला पंचवीस जानेवारीला चार व्हायच्या अगोदर तेव्हा सांगितलं अजित माझ्याकरता जरी भाजपची सगळी मंडळी असेल माझ्याकरता त्या ठिकाणी त्यांनी मला मदत केलेली आहे, त्यांच्यामुळे आज उभा आहे मी. आजी दादा शब्द हा राजकारणात अंतिम राहील. आता मला काय कोणाला काय मागायचं नाही, मागणार पण नाही मी. बस सामाजिक काम करायचं आणि तो येतो खाली. दादासारखा त्या ठिकाणी पत्र यांचं काम करणार आता महाराष्ट्रात क्वचित आहे. वसंत दादानंतर खऱ्या अर्थानं तुमचं पत्र आलं, ठीक आहे, स्वभाव मी देखील बोलतो. शेवटी खऱ्या अर्थानं ते पत्र वाचल्यानंतर काम करण्यात आता दादाची ख्याती आणि दादा त्या ठिकाणी आज ठीक आहे अडचण येऊ शकले, परंतु भविष्यकाळामध्ये आपण सगळ्यांना घेऊन जाऊ असं त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आपण सांगू इच्छितो. मग मोठ्या संख्येने त्या ठिकाणी ग्रामीण भागात.
यांच्या वतीने त्यांचे पती आदरणीय शांताराम शेटकर या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
सुस्वागतम. आज या ठिकाणी वसंतदादा प्रतिष्ठान कोंढवा बुद्रुक स्वर्गीय शिवाजी आप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ वयवर्ष चौथे आदर्श कार्यकर्ता पुरस्कार, आदर्श कार्यकर्ता पुरस्कार आणि आदर्श सरपंच पुरस्कार या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उत्स्फूर्त होणार आहेत. त्या कार्यक्रमानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उपमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय विजयबापू शिवतारे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पीडीसी बँकेचे विद्यमान चेअरमन आदरणीय दुर्गाडे सर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जालिंदर भाऊ कामटे असतील, त्याचबरोबर आदरणीय सर्व व्यासपीठ व या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सर्व शेतकरी बांधव, त्याचबरोबर सर्व थोर कार्य थोर कार्यकर्ते, या सर्वांना मी नमस्कार करतो आणि आमच्या सोमर्डी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचं आभार मानतो.
या ठिकाणी हा सरपंच पुरस्कार आमच्या मिसेसला भेटतोय, पण सांगण्याचा अभिमान असा वाटतो की हा पुरस्कार या ठिकाणी भेटत असताना आमचे गुरुवर्य आदरणीय शांताराम बापू घोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या साऱ्या गोष्टी करू शकलो. आणि जवळजवळ ह्या चार सव्वा चार वर्षाच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये नाही म्हणलं तरी दहा ते बारा कोटीचा निधी आम्ही आमच्या गावामध्ये आणून चांगल्या पद्धतीची विकास कामं शासकीय असतील, चौदा वित्त आयोग असेल, पंधरा वित्त आयोग असेल, या सगळ्याच माध्यमातून आणि सर्वच अगदी ह्या ह्या साऱ्या गोष्टी करत असताना कुठल्या पक्षाचं आपण काम करतोय असा विषय कधीही मनामध्ये न बाळगता सर्वच पक्षा पक्षामधून आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त निधी आपल्याला कसा आणता येईल अशा पद्धतीचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्या ठिकाणी कुठलाही मतभेद न ठेवता चांगल्या पद्धतीचा प्रयत्न ठेवून आणि आपल्या गावचा विकास कसा होईल अशा माध्यमातून आपण सतत प्रयत्न केला. त्याचबरोबर या प्रयत्नाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या त्या ठिकाणी आमच्या पाठीशी खंबीर उभा राहून आम्हाला दिलेला आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आमचं सरपंचांचं सरपंचाचं इलेक्शन झाल्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये आमच्या मुलाचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये आमचा आमच्या मुलाचं दुःखद असं निधन झालं. तर ह्या साऱ्या परिस्थितीला आम्ही खूप खचून गेलो होतो, तरी पण आमच्या कार्यकर्त्यांनी आणि आमच्या मित्रांनी आम्हाला चांगली साथ दिली हो, याच्यामध्ये चांगलं खंबीरपणे उभं केलं आणि एक एक ध्यास आम्ही अंगी बाळगला की आपलं हे जे पद आपल्याला भेटलेलं आहे हे कृपया परत परत भेटणार नाही, तर ह्या भेटलेल्या पदाचं आपण आपल्यासाठी न काही उपयोग करता आपल्या जनतेने ज्या मतदार बंधू भगिनींनी आपल्यावरती जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला आपण कुठेही तडा जाऊ देऊ नये एवढी अपेक्षा बाळगली आणि चांगल्या पद्धतीचा विकास करत राहिलो. आणि हे अगदी मी सांगतोय हे महत्त्वाचं नाहीये, तर आमच्या गावामध्ये सर्वांना माहीत आहे, गावामध्ये नाही, नाही तर तालुक्यामध्ये सर्वांना माहीत आहे. अशा चांगल्या पद्धतीचं आम्ही काम केलं आणि हे सारं काम करत असताना कुठल्याही पक्षामधून कुठल्याही निधीसाठी आम्हाला कुठलीही अडवणूक झाली नाही. चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आणि शासनाची सगळी कामं आम्हाला चांगल्या पद्धतीत भेटलेली, त्या त्याबद्दल आम्ही शासनाचा अगदी मनापासून ऋणी आहे.
शहात्तर सत्याहत्तर नंबरच्या लाईटची नंबरच्या लाईटीची लाईट चालू आहे, ती बंद करू राहिली.
त्याचबरोबर भाऊंनी हा पुरस्कार या ठिकाणी आम्हाला डिक्लेअर केला असं आम्हाला माहीत पडल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला. आणि अशा प्रसंगी भाऊ मी तुमचा अगदी मनापासून आभार मानतो, कारण आमच्या या छोट्याशा ग्राम दुर दुर्गम भागातल्या सोमर्डी गावाला तुम्ही हा पुरस्कार बहाल केला भाऊ, त्याबद्दल मी तुमचा सोमर्डी ग्रामस्थांतर्फे अगदी मनापासून ऋणी आहे. आणि मी माझ्या वैयक्तिक शेंडकर परिवारातर्फे सुद्धा मी तुमचा अगदी मनापासून ऋणी आहे. या हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी आमच्या गावामधून जवळजवळ दीडशे लोक, महिला भगिनी असतील, तरुण कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व या सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या आमच्या सोमर्डी गावचे विद्यमान उपसरपंच मारुती शेठ घोराडे असतील, त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायतचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, हे सुद्धा सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि आयोजकांनी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे काही काम छोटं मोठं असेल तर दुर्गाडे सर, जालिंदर भाऊ, कार्यकर्ता कुठल्या पक्षाचा असो नव्हतो. सतरा तारखेला सुपेच्या ठिकाणी लग्न झालं. दुर्गाडे सर सकाळच्या टप्प्याला आले आणि संध्याकाळी सह पत्नी त्या कार्यक्रमाला आली. पाठीमागं सगळ्यांची चुळबुळ चालू आहे, मी काही जास्त बोलत नाही. थोड्या वेळात माझं मनोगत व्यक्त थांबा. अध्यक्ष राजाराम सुभेदार, सत्यवान भाऊ आणि आलेले राजुरीतून शंभर दीडशे महिला बंधू भगिनी यांच्या समोर मी विनंती करतो. दुर्गाडे सरांना तर सगळं माहीत आहे की ज्यावेळेस कार्यक्रम असतो, निलेश भाऊला बी आहे. मला वाटतंय माझ्या पत्नीला पहिल्याच वेळेस खुर्ची बसायची संधी मिळाली असेल एवढ्या लोकांच्या समोर. कारण तर भाऊ आपलं कसं असतं, सरपंच असला की मालकीन सरपंच आणि मिस्टर व्यासपीठावर. माझं तसं नसतं. मी सगळ्यांना समान न्याय दिला. आता ज्या ठिकाणी ईश्वरची आमचे हस्तक या ठिकाणी आलेले आहेत आणि या अष्ट अष्टप्रधान मंडळाच्या माध्यमातून मला जे काही मिळलं नाही, परंतु आज जालिंदर भाऊ आणि दुर्गाडे सर यांच्या माध्यमातून हा पुरस्कार मिळाला. अतिशय मला आणि माझ्या राजुरीच्या जनतेला याचा आनंद झालेला आहे. मी पुन्हा एकदा व्यासपीठावर माझ्या नेते गणांना आणि माझे नेते आदरणीय जालिंदर भाऊ दुर्गाडे सर यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय.
माहिती आहे, सकाळी उठल्यापासून सुखदुःखात दहावा, लग्न, मयत, पूजा जेवढे काय करता येईल या तालुक्यावरती लोकांना त्या ठिकाणी जायचं, गावचे उत्सव असतील त्यांना मदत असेल, मंदिराचे कार्यक्रम असतील, जेवढे कार्यक्रम त्या ठिकाणी या तालुक्यात होतात त्या शिवाजी आप्पा आवडत असायचे. आणि असं असताना घराकडे दुर्लक्ष आलं, परंतु वहिनींनी थोडं मुलींना मुलांना त्या ठिकाणी शिकवायची भूमिका घेतली. आज त्यांचं मी खऱ्या अर्थानं कौतुक करतो. आणि आमचे जेव्हाचे सहकारी शिवाजी आप्पाच्या नावाने आदर्श सरपंच, आदर्श कार्यकर्ता हा पुरस्कार त्या ठिकाणी दिले कटके एक चांगला काम करणारा निवृत्त कार्यकर्ता, त्या कार्यकर्ता आपण आदर्श कार्यकर्ता पुरस्कार शिवाजी आप्पाची नावं देतो, त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच उद्धव भगत दहा वर्ष सरपंच, दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य, आता ते सरपंच असले परंतु त्यांच्या त्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांचे बहुमत आलेले, सरपंच जरी वेगळ्या विचार असले तर त्यांच्यासोबत त्यांच्या सहकार्यांनी एकत्र काम करतात आणि म्हणून त्यांनी काम केले. अशा रीती उद्धव भगतांना त्या ठिकाणी आपण हा पुरस्कार देतोय. दुसऱ्या आमच्या मंदाताई शेटकर चौपडी गावचं सरपंच पण भूषवतील भविष्यामध्ये त्या ठिकाणी हा पुरस्कार आहे. तो वाटेल तुमच्या गावाला अधिकचे कामं करतात, पण उद्धवराव तुम्ही असाल, दिले बाप्पा असेल किंवा आमच्या मंदा असतील, हे तिघांचे पत्र आणा, आपण दादांना पत्र देऊ. पुढच्या आठवड्यात दहा मिनिटं वेळ मिळेल तेव्हा आपण दादांकडे जाऊ. दुर्गेश्वर सुनील चांदरे पण बँकेत व्हायचे असल्यामुळे आज येतील आणि दादांना भेटू. त्यांच्या परत ह्या ट्रॉफ्या जरी सरांनी दिल्या त्या आम्ही दिल्या तरी त्या घेऊन येऊ आणि दादांच्या उपस्थित तुमचा फोटो काढू आणि तुमच्या गावच्या विकासाकरता काय मदत लागेल ते एक एक पत्र द्या. एखादं चांगलं काम दादांकडे दिलं, दादा त्या ठिकाणी काम करतील. माझं नियोजन तेच होतं, दादा आल्यामुळे तुमच्या गावचा विकास होईल आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये हे तिन्ही गावं कसे पुढे जातील याकरता आम्ही जेवढी शक्य आहे तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करू असा विश्वास व्यक्त. माहिती आहे, सकाळी उठल्यापासून सुखदुःखात दहावा, लग्न, मयत, पूजा जेवढे काय करता येईल या तालुक्यावरती लोकांना त्या ठिकाणी जायचं, गावचे उत्सव असतील त्यांना मदत असेल, मंदिराचे कार्यक्रम असतील, जेवढे कार्यक्रम त्या ठिकाणी या तालुक्यात होतात त्या शिवाजी आप्पा आवडत असायचे. आणि असं असताना घराकडे दुर्लक्ष आलं, परंतु वहिनींनी थोडं मुलींना मुलांना त्या ठिकाणी शिकवायची भूमिका घेतली. आज त्यांचं मी खऱ्या अर्थानं कौतुक करतो. आणि आमचे जेव्हाचे सहकारी शिवाजी आप्पाच्या नावाने आदर्श सरपंच, आदर्श कार्यकर्ता हा पुरस्कार त्या ठिकाणी दिले कटके एक चांगला काम करणारा निवृत्त कार्यकर्ता, त्या कार्यकर्ता आपण आदर्श कार्यकर्ता पुरस्कार शिवाजी आप्पाची नावं देतो, त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच उद्धव भगत दहा वर्ष सरपंच, दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य, आता ते सरपंच असले परंतु त्यांच्या त्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांचे बहुमत आलेले, सरपंच जरी वेगळ्या विचार असले तर त्यांच्यासोबत त्यांच्या सहकार्यांनी एकत्र काम करतात आणि म्हणून त्यांनी काम केले. अशा रीती उद्धव भगतांना त्या ठिकाणी आपण हा पुरस्कार देतोय. दुसऱ्या आमच्या मंदाताई शेटकर चौपडी गावचं सरपंच पण भूषवतील भविष्यामध्ये त्या ठिकाणी हा पुरस्कार आहे. तो वाटेल तुमच्या गावाला अधिकचे कामं करतात, पण उद्धवराव तुम्ही असाल, दिले बाप्पा असेल किंवा आमच्या मंदा असतील, हे तिघांचे पत्र आणा, आपण दादांना पत्र देऊ. पुढच्या आठवड्यात दहा मिनटं वेळ मिळेल तर आपण दादांकडे जाऊ. दुर्गा सर, सुनील चांदरे पण बँकेत व्हायचे असं आज येतील आणि दादांना भेटू. त्यांच्या परत ह्या ट्रॉफ्या जरी सरांनी दिल्या असत्या, आम्ही दिल्या तरी त्या घेऊन येऊ आणि दादांच्या उपस्थित तुमचा फोटो काढू आणि तुमच्या गावच्या विकासाकरता काय मदत लागेल ते एक एक पत्र द्या. एखादं चांगलं काम दादांकडे दिलं, दादा त्या दिवसाची काम करतील. माझं नियोजन तेच होतं, दादा आल्यामुळे तुमच्या गावचा विकास होईल आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये हे तिन्ही गावं कसे पुढे जातील याकरता आम्ही जेवढी शक्य आहे तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करू असा विश्वास व्यक्त.
महाविद्यालयामध्ये शिकत होतो. आम्ही त्यावेळेला छोटे छोटे कार्यकर्ते होतो. अकरावी बारावीला पुण्यामध्ये आल्यानंतर ग्रामीण भागातल्या मुलांना प्रवेश मिळायचा नाही. जालिंदर भाऊ त्यावेळेला कोंढवा गावचे सरपंच निलेश अध्यक्ष होते. आम्ही संध्याकाळी मथुरावरती जायचो आणि तिथं गेल्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थी तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पातीचा आहे, कोणत्या तालुक्याचा आहे याचा विचार कधीही जालिंदर भाऊंच्या डोक्यात ठेवला नाही. आलेल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी फर्ग्युसन असेल, बीएमसीसी असेल, एस पी असेल, या कॉलेजमध्ये प्रवेश देण्याचं काम केलं. तेव्हापासून आमचे जालिंदर भाऊ आमचे नेते. ज्या वेळेला जालिंदर भाऊ अध्यक्ष झाले त्यावेळेला मी जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थीचा अध्यक्ष होतो. माझ्या अंडर त्यावेळेला संतोष तालुका अध्यक्ष होता, ईश्वर होता आणि आमच्या शिवाजी आप्पा त्यावेळेला युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. आणि आम्ही जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर माझ्याबरोबर चार माणसं असायची आणि ती चार माणसं असल्यानंतर भाऊ काय करायचे, भाऊंनी आमच्याकडे पाहिलं तर या अध्यक्ष या, या अध्यक्षांना खुर्ची द्या. मी केवढा गुडघा एवढा कार्यकर्ता होतो, माझ्याकडे कुठलं पद देखील नव्हतं, परंतु कार्यकर्त्याला इज्जत कशी द्यायची? आल्यानंतर काय म्हणायचं, हे अध्यक्षांना खुर्ची दे, हे त्यांना चहा दे. माझ्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांना जायला आपल्या सुनील चांदेरे एवढं वजन आहे, ज्यांनी तर भाऊ त्याला अध्यक्ष या म्हणून म्हणले, तो गावात गेल्यावरती पाऱ्या पारावरती चर्चा करायचा, आणि आपल्या सुनील भाऊची लय हवा आहे रे. जालिंदर भाऊ त्याला त्या ठिकाणी खुर्ची देतात, जालिंदर भाऊ त्या ठिकाणी चहाला विचारतात आणि संध्याकाळ झाल्यानंतर जालिंदर भाऊ काय म्हणतात, कुठं तरी कार्यक्रमाला जायचंय. कधीही आयुष्यामध्ये त्यावेळेला आम्हाला फोर व्हीलर मध्ये सहसा बसायला मिळालं नव्हतं, पण लाल दिव्याच्या गाडीमध्ये कार्यकर्त्यांना बसून गावापर्यंत नेणारा नेता कोण असेल तर तो आमचा जालिंदर भाऊ कामठे. मग कार्यकर्त्याला इज्जत कशी द्यायची तर ते आमच्या जालिंदर भाऊ आणि आमच्या दुर्गाडे सरांकडनं त्या ठिकाणी शिकणार आहे. दुर्गाडे सर काय करतात, आलेल्या सामान्य माणूस.
भाऊंनाही दादांचा फोन येऊन गेला. आज सकाळी रात्री दादांचा त्या ठिकाणी फोन आला होता की दिगंबर त्या ठिकाणी जुन्नरला जायचंय, जुन्नरला त्या ठिकाणी चॉपरला जायचंय आणि जुन्नरवरून त्या ठिकाणी सासवड यायचंय, सासवड करून नंतर मग घोटावडेला त्या निशिगंधा लॉन्समध्ये जायचंय. तर चॉपर आपलं तयार आहे, पण मला जरा वातावरणाचं खात्री वाटत नाही, परंतु जर रात्रीमध्ये वातावरण त्या ठिकाणी निवडलं तर सकाळी चॉपरला जाऊन कार्यक्रमाला येतो, सकाळी पुन्हा फोन कर. तर खरं तर मी फोन करायच्या ऐवजी परत फोन आला होता चोबे साहेबांचा निघताना की चॉपर कॅन्सल केलंय, पुण्यावरून आम्ही आता बाय रोड त्या ठिकाणी जुन्नरला जातोय आणि तिथं जाईपर्यंत वातावरण निवडलं तर पुन्हा पाठीमागून चॉपर बोलवून घेतो. तिथं हेलिपॅड सगळ्या ठिकाणची तयार आहे, परंतु आपल्या सुदैवाने पाऊस पडतोय आणि दुर्दैवाने दादांना त्या कार्यक्रमाला येता आलं नाही. या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. परंतु मगाशी कार्यक्रम चालू होता त्यावेळेस भाऊंना फोन आले, मला सुद्धा आठ मिस कॉल पडले. खरं तर चांद्रे साहेब त्या ठिकाणी होते की भाऊंना समजावून सांग, त्याचप्रमाणे संजय जगताप, संजय अण्णा त्यांनाही समजून सांग की पाऊस असल्यामुळे मला येता आलं नाही, नाहीतर शिवाजी शिवाजी अप्पांच्या नावानं पुरस्कार आहे आणि सामुदायिक विवाह सोहळा आहे, दोन्ही कार्यक्रम मला अटेंड करायचे होते. इव्हन जुन्नरच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख केला, संजय काळे आपले संचालक त्याच्यामध्ये तिथं सांगितलं या दोन्ही कार्यक्रमाला पुरंदरला जायचं, पण आता पावसामुळे काय होतंय कुणास ठाऊक. तर अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांचा विचार म्हणजे मी वेळ दिली, आता पाऊस पडतोय, चॉपर तयार आहे, परंतु ज्यांनी कार्यक्रम घेतला त्यांना किती वाईट वाटलं असेल, त्यामुळे त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. यासाठी फोन आठ आठ फोन ज्यावेळेस एक राज्याचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी करतात त्याच्यावरून लक्षात घ्या ना, त्यांना कार्यकर्त्याची किंमत असणारा खरं तर नेता आहे. म्हणून भाऊ असेल, शिवाजी आप्पा असेल, सुनील भाऊ असतील, आम्ही सगळेजण इथं व्यासपीठावरती कोणी कोणत्याही पक्षाचे असले तर सगळे जवळजवळ दादांच्या मार्गदर्शनाखाली संतोष पांडा बरोबर ना भानू काका, आपण सगळ्यांनी ईश्वरशेठ दत्ता भाऊ राऊत या ठिकाणी आपण सगळ्यांनी तिथं काम केलेलं आहे. म्हणून खरं तर हा नेता वेगळा आहे म्हणून त्यांनी सांगितलं, म्हणून मी सुरुवातीला सांगतो की त्यांनी या दोन्ही कार्यक्रमासाठी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. शेवटी आज राजकारणामध्ये आम्ही सगळेजण काम करतोय. आता सुनील भाऊंनी ज्याचा उल्लेख केला की अशोक भाऊ टेकोडे दोन हजार चार ला विधानसभेचे आमदार झाले, त्या सगळ्यांचं ते अनेक कारणं त्याच्यामध्ये आमदार होण्यासाठी असेल, पण माझ्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर जालिंदर भाऊंचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण मला आठवतं मी एकोणीसशे सत्त्याण्णवला त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झालो, भाऊ त्यावेळेस तुम्ही अध्यक्ष होता, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी आप्पा त्या ठिकाणी युवकचे अध्यक्ष होते पुरंदर तालुक्याचे. आम्ही तिघही त्या ठिकाणी अनेक होते, इथे बसलेले संदीप भाऊ सगळेचे सगळे, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही ईश्वर, आपण सगळेजण त्यावेळेस काम करत होतो. रात्रीचा दिवस केला, प्रत्येक क्षणाला आज भांडणं होतील रामभाऊ का उद्या भांडणं होतील अशा प्रकारची खरं तर परिस्थिती होती. जाधवराव त्यावेळेस मंत्री होते दादासाहेब, आणि मंत्री असताना प्रचंड संघर्ष त्या ठिकाणी, प्रत्येक गावात कार्यक्रम घ्यायचा की पोलिसाचा पिंजरा, त्याच्यामध्ये सैनिक, आत्ता भांडणं का उद्या भांडणं, अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये जवळजवळ पाच सहा वर्ष त्या ठिकाणी काम केलं. आम्ही दररोज संध्याकाळी ठिकाणी शिवाजी आप्पा असायचे, खरं तर प्रकाशानकड ते आज या ठिकाणी नाहीत, माधवांना तोपते त्या ठिकाणी, हे सगळे आम्ही त्या ठिकाणी बसायचो. तालुक्यामध्ये कुठे कुठे कामं टाकायची ती कामं त्या ठिकाणी टाकायचं काम भाऊंनी त्या ठिकाणी केलं. आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी असेल, शिवाजी आप्पा असेल, अनेक असंख्य कार्यकर्ते होते की ज्यावेळेस ते संघर्ष आम्ही तरुण होतो त्यावेळेस.